छत्रपती संभाजी नगर ग्रामीण पोलिसांच्या विशेष कारवाई विशेष अवैध वाळू वाहतूक तसेच देशी विदेशी दारूची शेवटची विक्री साठा तसेच वाहतूक करणाऱ्यांवर सलग गाडी टाकल्या व अकरा हजार अकरा लाख छप्पन हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. माननीय मनीष कालवान पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यात चोरट्या मार्गाने अवैध धंदा संदर्भात सक्त भूमिका घेतली आहे. त्याचप्रमाणे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील चोरटी दारू विक्रेता, साठवणूकदार तसेच वाहतूक करणाऱ्या विरुद्ध धडक कारवाई मोहीम हाती घेण्यात आली असून माननीय पोलीस अधीक्षक यांना अवैध धंद्याबाबत प्राप्त होणाऱ्या माहितीच्या आधारे विशेष पथकाद्वारे छापेमारी करण्यात येत आहे. या अनुषंगाने जिल्ह्यातील पोलीस ठाणे सिल्लोड ग्रामीण पोलीस शहर बिडकीन, खुलताबाद, पैठण अशा सहा ठिकाणी धाडी घालण्यात आल्या. यामध्ये पोलीस ठाणे सोयगाव हद्दीतील जरंडी माळेगाव जाणारे रोडवर अवैधरित्या गौण खनिज वाळू ही विनापरवाना बेकायदेशीररित्या वाहतूक करताना सुनील विजय सावळे वय वर्ष पंचवीस राहणार ओझर तांडा पाचोरा जिल्हा जळगाव या शिफातीने पकडून ताब्यात घेण्यात आले व ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी चौवेचाळीस अकरा असा एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाणे सोयगाव येथे भादंवि कलम तीनशे एकोणसत्तर एकवीस एक गौण खनिज अधिनियम गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच अवैधरित्या देशी विदेशी दारूची चोरटी वाहतूक करण्यात खालीलप्रमाणे छापेमारी करून अठरा बॉक्स देशी विदेशी दारू ज्यामध्ये नऊशे बॉटल किंमत त्याची एक लाख एकतीस हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. सिल्लोड ग्रामीण हद्दीतील केळगाव येथील राहुल उर्फ महेंद्र रतनलाल जयस्वाल वय वर्ष एकोणतीस राहणार कळेगाव सिल्लोड याने त्याच्या राहत्या घरात एकशे ऐंशी एम एलच्या देशी दारूच्या तेरा बॉक्स ज्यामध्ये सहाशे छत्तीस बॉटल ज्याची किंमत शेहेचाळीस लाख पाच हजार साठ रुपये एवढी होती विक्री करण्याच्या उद्देशाने लपवून ठेवली. त्यावर सापळा लावून त्याच्या शिफातीने पकडून माल जप्त करण्यात आला आहे. पोलीस ठाणे सिल्लोड शहर पोलीस हद्दीतील भंडारे जाण्यावर रोडवर जाणारे चव्हाण वय वर्ष अठ्ठावीस मोंढा बुलढाणा याच्या प्लॉटिंग मोटरसायकलवर एकशे ऐंशी एम एलच्या देशी दारूचे बो दोन बॉक्स ज्यामध्ये शहाण्णव बॉटल चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना पथकाच्या सापळ्यात अडकल्या. त्याचबरोबर मोटरसायकलवर दोन बॉक्स अशा एकूण सव्वीस हजार सहाशे सत्तर रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.